नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे थालीपीठ पाहताय किती मस्त झालं आहे ना. जशी आपण नेहमी थालीपीठ बनवतो त्याचप्रमाणे हे बनवलं आहे. फक्त याच्यामध्ये एक गोष्ट ॲड केली आहे, ती म्हणजे शेवग्याची पानं. शेवग्याची पानं असो किंवा शेंगा, किती याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण याची भाजी खायची म्हटलं की कोणालाच आवडत नाही. त्यामुळे अशा वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये वापरून आपण त्यांना खाऊ घालू शकतो. चला तर मग वेळ न घालवता ही खमंग शेवग्याच्या पानाची थालीपीठं कशी बनवायची ते पाहूयात. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तीन वाट्या थालीपीठाच्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. जे आपल्या सगळ्यांच्याच घरी थालीपीठाच्या भाजणीचं पीठ असतं तेच मी इथे घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहे एक वाटी शेवग्याची पानं. शेवग्याची पानं काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ निवडून ती धुवून घेतलेली आहेत. एकदम कोवळी पानं असतात जी शेवग्याची, ती ते आपल्याला वापरायची आहेत. चवीनुसार मीठ घालत आहे. एक चमचा ओवा घालत आहे. ओवा थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे, म्हणजे चवीला छान लागतो. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. एक चमचा हिरवी मिरची लसूणचा ठेचा घालत आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही घालत आहे. आणि आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला छान असा सैलसर हा गोळा मळून घ्यायचा आहे. घट्ट पीठ मळायचं नाही, थोडंसं आपल्याला सैलसरच ठेवायचं आहे. इथे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी एकदम सैलसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि याच्यात आपण थालीपीठ बनवायला घेऊयात. पिठाचा एक छोटासा मी ते गोळा काढून घेत आहे. तुम्हाला जेवढा मोठा किंवा छोटा पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही ते घेऊ शकता. इथे मी पोळपाटावरती सुती कपडा अंथरून घेतलेला आहे. कपडा आपल्याला आधीच पाण्याने थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं अशा पद्धतीने पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आता आपण पिठाचा गोळा ठेवून थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हाताचे आपले जे चार बोटं आहेत त्याने आपल्याला ही थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पीठ जर हाताला चिटकत असेल तर हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि नंतर थापायला सुरुवात करायची आहे, म्हणजे हाताला पीठ चिकटलं जात नाही. साईडून असे जर क्रॅक जात असेल तर हाताने ते एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही आपल्याला ही थापून घ्यायची नाही. मीडियम साईजमध्ये आपल्याला ही थापून घ्यायची आहे आणि वरून अशा पद्धतीने होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे छान असं भाजलं जातं. आता आपण हे तव्यामध्ये टाकून घेऊयात. तवा इथे मी आधीच गरम होण्यासाठी ठेवून दिला होता. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि कापडाला धरून अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ तव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
वरून थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे लगेचच तव्यामध्ये आपलं थालीपीठ पडलं जातं आणि कापडाला अजिबात चिकटलं जात नाही. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. खालची बाजू भाजेपर्यंत आणि वरची बाजू पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. एक अर्धा मिनिटभर ठेवायचं आहे फक्त आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता एक अर्धा मिनिटभर मी ठेवलेलं आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे आणि आता आपण हे पलटवून घेऊयात. आणि दोन्ही साईडून आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असं खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अलटून पालटून व्यवस्थित आता हे भाजून घेऊयात. शेवग्याच्या पानांमध्ये खूप असे औषधी गुणधर्म आहेत. आपल्या शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही आवर्जून आपल्या जेवणामध्ये शेवग्याच्या पानांचा वापर केला पाहिजे. इथे आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे आणि उरलेले पण याच पद्धतीने बनवून घेऊयात. एकदम मस्त आणि टेस्टी ही थालीपीठ तयार होतात. एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. एक तुम्ही इथे बघू शकता किती छान झालेले आहेत, एकदम मऊ होतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. शेवग्याचे खूप सारे फायदे आहेत. आपल्या शरीराला ऊर्जा देण्याचं कामसुद्धा शेवगा करतो, तसेच आपली पचनक्रिया सुधारण्यासही मदत करतो. त्यामुळे आपल्या आहारामध्ये शेवग्याचा वापर आपण केलाच पाहिजे. रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करण्यासाठी सुद्धा शेवगा खूप मदत करतो. त्यामुळे ज्या लोकांना शुगरचा त्रास आहे त्यांनीही आपल्या आहारामध्ये शेवग्याचा वापर केला पाहिजे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.